बातमी लोकसत्तामध्ये आलेली आणि ती नाही म्हटलं तरी जरा आश्चर्यकारक आणि संशय निर्माण करण्यात गेल्या आठवड्यामध्ये मी आपल्या सर्वांशी बोलताना मुंबईचं कसं अडाणी सिटी करण्याचा डाव चाललेला आहे मुंबई शहराचं ही माहिती आपल्यासमोर मांडली होती एक तर धारावीकरांना मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला आहे तिकडनं आम्ही जाऊ देणार नाही धारा धारावी धारावीमध्येच घर मिळालं पाहिजे आमची आग्रहाची मागणी आहे त्याच्याबद्दल आणखी डिटेलमध्ये बोले पण एका धारावीची वीस धारावी या मुंबईमध्ये करण्याचा डाव जर कोणी करत असेल तर तो आम्ही उधळून लावू तो ते स्वप्न त्यांचं काय आम्ही साध्य होऊ देणार नाही हे धारावीकरांना उचलायचं मुरुंडला नेऊन टाकायचं धारावीकरांना उचलायचं मिठाघरात टाकायचं दहिसर नाकायला टाकायचं तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत कुर्ला मदर डेअरीमध्ये टा टाकायचं तर या विकासकाच्या आणखीन कुठे जर काही जमिनी असतील तर तिथे त्यांनी न्यामुळे ट्रान्झिट कॅम्प बांधावे पण धारावीकरांना घर हे धारावीमध्येच मिळालं पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे आणि ती आम्ही लावून धरलेली आहे त्याच्याप्रमाणेच धारावीचा विकास होईल अन्यथा धारावीकरांना बेघर करून मुंबईची विल्हेवाट लावून कोणत्या विकासकाचं स्वप्न आम्ही साकार होऊ देणार नाही आणि त्यालाच धरून मुंबईमध्ये कशी लुटमार सुरू आहे काल आदित्यने रस्ता घोटाळ्यांचा विषय मांडला म्हणजे कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका ही एक त्यांची नवी योजना आहे तसंच आज ही बातमी आलेली आहे लुप्त आदेशाचे बंगाल आजपर्यंत असं कधी झालं असेल असं माझ्या तरी माहिती नाही आहे की मुंबई बँकेला सहकार भवनासाठी जागा देण्याचा निर्णय संकेतस्थळावरती टाकला गेला आणि काही मिनिटात तो मागे म्हणजे तो तिथला जी आर हा काढला गेला पण जी आर जर मागे घेतला असेल म्हणजे संकेतस्थळावरनं तर तो, तो जी आर मागे घेतलाय का कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून हा गपचुप कारभार केलेला आहे जसं रात्रीच्या कारभारात आणि रात्रीचा खेळ चाले रात्रीच्या गाठी बेठी करायच्या तसा हा काही व्यवहार आहे का आणि मुळामध्ये हा जो आहे पशुसंवर्धन साथीचा सा, हा आहे ना भूखंड पशुसंवर्धन खात्याचा होता तो काय म्हणून तुम्ही काढला आणि मुंबई बँकेला काय म्हणून दिला मुंबई बँकेमध्ये तुमचे जे काय म्हणजे सरकारात जे बसले त्यांचे चेले चपाटे आहेत म्हणून त्यांच्या घशाचा भूखंड घातलाय का तर याचं उत्तर हे मुंबईकरांना मिळालं पाहिजे आणि अशा किती पद्धतीने तुम्ही मुंबईच्या जागा या तुमच्या चमच्यानं देणार आहात ही मुंबईची जागा आहे आमचं सरकार दोन तीन महिन्यात येईल आणि जर हा निर्णय तोपर्यंत राहिला तर तो आम्ही हा निर्णय नक्की रद्द करूच ज्याचं ज्या कामासाठी हे कामं भूखंड आहेत म्हणजे जसं कुर्ला मदर डेअरी असेल मुलुंडचा नाका असेल दहिसरचा नाका असेल ज्या ज्या कामासाठी ते भूखंड ठेवले असतील त्याच कामासाठी त्याचा वापर होईल अन्यथा दुसऱ्या कामासाठी आम्ही जर तो करून दिला गेला असेल तर हे सगळे निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही हे आज ठामपणाने मी मुंबईकरांना सांगतोय बाकी परवा सुद्धा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते आज सुद्धा काही असतील आज मुळामध्ये तुम्ही का आलात ते मला सांगा काल का आला तर भेटली हा काय नेमकी चर्चा झाली आणि त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या कोट्यातून दे आरक्षण देण्यावर उद्धव ठाकरेंची नेमकी भूमिका काय मी याबद्दल गेल्या महिन्यामध्ये संभाई गेले किंवा याच महिन्यात नगरला गेलो तो तिथे भूमिका स्पष्ट केलेली आहे मधल्या काळामध्ये सरकारने एक नाटक करण्याचा प्रयोग केला प्रयत्न केला होता सर्व राजकीय नेत्यांना बोलवून तुमचं काय म्हणणं आहे आजपर्यंत आम्ही अनेकदा हे म्हणणं मांडलेलं आहे जेव्हा विधानसभेत मांडले तेव्हा आम्ही त्याला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारण्याला बोलवण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं सर्व मान्य तोडगा काढावा शिवसेनेचा त्याला पाठिंबा आहे आणि हो जे आंदोलक आले होते माझी भूमिका काय विचारायला सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे की तुम्हाला एकमेकात लढवून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं स्वप्न जे काही लोक बघतायत मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल हे स्वप्न साकार होऊ देऊ नका कारण आपण एका आईची लेकरं आहोत महाराष्ट्राची लेकरं आहोत समाजासमाजामध्ये वितुष्ट जातीपातीत भांडणं लावून महाराष्ट्राची विल्हेवाट हे लावत असेल तर ते कृपा करून त्यांचं स्वप्न हे राज्याला घातक आहे ते यशस्वी होऊ देऊ नका त्यापेक्षा सर्व समाजातल्या लोकांनी एकत्र या त्याच्यासाठी शिवसेनेचा जर काही सहभाग पाहिजे असेल मदत पाहिजे असेल तर आम्ही तो करायला द्यायला तयार आहोत आणि माझं अजूनही म्हणणं असं आहे की आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाही आहे जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उडवलं मर्यादा वा वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो मी माझे खासदार द्यायला तयार आहे सोबत द्यायला तयार आहे सर्वांनी मग त्याच्यात मराठा असतील ओबीसी असतील धनगर असतील सर्वांनी मोदींकडे जावं कारण मोदीसुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जमाती का असं म्हणून ते त्यांचं ते नेहमीचं ते एक सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती लहानपणी ते कसे काय गरीब होते गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे मग बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील तो निर्णय ने आम्हाला मान घे मोदी द्या मोदीने निर्णय द्यावा की आरक्षणात आरक्षण तुम्हाला जर का ओबीसीच्या मर्यादा वाढवायच्या आहेत मराठा किंवा धनगरांना आरक्षण देताना आदिवासीनं दुखायचं नसेल मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीनं दुखायचं नसेल पहिले दुखायचं आहे की नाही हे मोदींनी सांगायला पाहिजे सत्ताधारी पक्षाने सांगायला पाहिजे आणि आरक्षण वाढवण्यासाठी लोकसभेत जर तुम्ही काही प्रयत्न करू इच्छित असाल तर सर्व समा तोडगा तिकडे निघत असेल तर आज मी त्या तोडगाला पाठिंबा द्यायला तयार मागील दोन दिवसापासून मराठा आंदोलन नाही मी त्याच्यात ते त्यांनी काय हे त्यांनी मी केलं असं काही म्हणणं नाहीये मला प्रामाणिकपणाने त्यांना न्याय मिळावा असं माझं मत आहे आणि तो न्याय त्यांना राज्यात मिळेल असं मला हे राज्यकर्ते असताना वाटत नाही कारण मुळामध्ये परत एकदा सांगतो आरक्षणाच्या मर्यादा आर, आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे लोकसभेमध्ये मोदींनी निर्णय घ्यावा आम्ही मान्य करायला तयार आहोत म्हणून मी इथल्या सगळ्या या समाजातल्या लोकांना विनंती करतो आहे की आपण इकडे एकमेकाशी भांडत बसण्यापेक्षा दिल्लीमध्ये जाऊ दिल्लीमध्ये चला आणि मोदींना सांगा की तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष घाला कारण ते मोठी दैवी शक्ती मोदींना प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सुद्धा माहिती आहे तो वेळोवेळी आपण आपल्याच माध्यमातून ज्यांच्यासमोर त्यांनी मांडलेलं आहे की कसं ते लहानपणी किती कि लहान होते मोठेपणी किती मोठे झाले हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे तर तो संघर्ष तो अनुभव लक्षात घेऊन मोदींनी याच्यावरती तोडगा काढावा आम्हाला मान्य आहे परिस्थिती बरोबर आहे पद्धतीने मी सगळ्या समाजाला दोष देत नाही दे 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 कारण तो साधा समाज आहे म्हणजे सगळ्याच समाजाची लोक त्यांना त्यांचा न्याय हक्क पाहिजे न्याय हक्क मागणं हा काही गुन्हा नाहीये पण त्याच्यासाठी आरक्षण हा एक विषय असा आहे की त्याला काही मर्यादा ह्या कायद्याने आखल्या गेलेल्या आहेत आणि त्या मर्यादा बोलांडायचा असेल तर ते केवळ आणि केवळ लोकसभेत होऊ शकतं कारण आता झालं आमचं सरकार सुद्धा यांनी पाडून अडीच वर्ष झाले गद्दारी करून सरकार पाडलं अडीच वर्ष झाली अडीच वर्षात अजून या सरकारने मग तोडगा का नाही काढला कोणी कोणी अडवलं होतं जेव्हा त्याने तो ठराव आणला होता गेल्या गेल्याच्या गेल्या वेळेला विधानसभेत आम्ही पाठिंबा दिला होता आम्ही कुठे अडवले कोणाला श्याम मानव आता येऊन गेले त्यांच्या नाही त्यांच्या काही सामाजिक एक अपेक्षा आहे साधारणतः राज्यासाठी काही त्यांच्या अपेक्षा आहेत आणि ते मला वाटतं सगळ्या साऱ्या भेटतात आणि त्यांच्या काही त्यांची जी काही भूमिका आहे किंवा त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या सगळ्यांकडनं ते भेटून त्याला ते देईल या तुम्हाला भेटले तर ते सुद्धा अंधश्रद्धा पक्षात कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये एक पुसटची रेषा आहे त्याच्यामुळे मी री अनिल देशमुखांच्या बाबतीत विधान केली आणि आता राज्यात आपल्याला बघायला मिळते अनिल देशमुख विरुद्ध देवेंद्र फडणवीस आणि त्या मध्यस्थ म्हणजे केंद्रबिंदू आहे आहेत कदम या सगळ्या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं कारण त्या काळात तुम्ही मुख्यमंत्री होतात आणि अनिल देशमुखांवर आरोप होते आणि ऍफिडेव्हिट वर त्यांना हे आरोप करण्यास सांग हे अनिल देशमुखांनी त्याही वेळेला उघडपणाने बोललेले आहेत अनिल देशमुख मध्ये मला भेटले त्याही वेळा बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना जो काही अनुभव आलेला आहे काय पद्धतीने हे घृणास्पद काम करणारी लोक बसलेत सत्तेवर म्हणजे यांना हे सगळे लोक अमानुष आहेत है। पर हे कुटुंब बघत नाही आहेत मुलाबाळांवरती वेडेवाकडे घाणेडे आरोप करून त्यांना त्यांचं आयुष्य बर्बाद करायचं पण त्यांना हे कळत नाही की दुसऱ्यांना जशी मुलं तशी त्यांनाही मुलं आहेत उद्या त्यांनाही त्यांच्या मुलाबाळांवरती कोणी आरोप केले आणि अशा घाणेड्या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला जर म्हणजे घडलेलंच नाही तर त्यावेळेला कळेल की आई वडिलांचं दुःख काय असतं त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतो की पूर्वीचा भारतीय जनता पक्ष हा वेगळा होता आणि आत्ताचा जो आहे तो अत्यंत घृणास्पद आणि अमानुष पद्धतीने काम करणार आहे

आंबरस तिकडे जाऊन भेट देऊन आले आंबरस अंतिम व्यवस्थितपणे सांगतील कारण हे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशा घटना घडतात ज्याच्याकडे राज्यकर्त्यांचं लक्षच नाहीये सर नहीं मैंने मैंने जाहिर भूमिका स्पष्ट की है पिछले कुछ दिन पहले मैं समझनगर में गया था तब भी मैंने कहा था बीच में सरकार ने कोशिश करने की कोशिश की एक नाटक था वो सारे जितने नेता हैं राजनेता राजनीतिक उनको बुलाकर बोला आपकी क्या राय आपकी क्या राय ऐसे कई बार हो चुका है तो इसलिए मैंने कहा कि समाज के जो भी नेता हैं सारे समाज के नेताओं को बुलाओ और अगर सब जन सब लोग मंजूर करते हैं तो शिवसेना भी मंजूर करेगी और नहीं तो फिर मैंने इन लोगों को कहा जो अभी मेरे पास आए थे कि चलो हम सब मिलकर मोदी जी के पास जाते हैं क्योंकि मर्यादा बढ़ाने का काम राज्य में नहीं हो सकता संसद में हो सकता है तो संसद में वैसे कुछ प्रस्ताव लाए हमें मंजूर है हम उनको उनका समर्थन करेंगे उसका समर्थन करेंगे धारावी मुद्दे को लेकर भी आप जाना चाहेंगे कहा बार कहा था? है पिछले बार जब आपसे मुलाकात हुई मीडिया के साथ तब मैंने सिर्फ धारावी का मुद्दा लिया था धारावी के लोग जहाँ पर रह रहे हैं वहाँ से हम उनको हटाने नहीं देंगे अगर कोई कोशिश करे कि वहाँ से उनको भगा कर वहाँ अपने टावर्स खड़े करें तो संभव नहीं असंभव है और धारावी के लोगों को मुंबई में मुंबई की जहाँ जगह है जैसे मुलुंड का मुलुंड की जगह है दहीसर का है कुरला मदर है वहाँ पर हम उनको जाने नहीं देंगे

गमती गमतीमध्ये त्यांनी बाहेर काढलेले की आपल्या एअरपोर्टची सुरक्षा किती बोगस आहे तुम्ही साध्या साध्या माणसांना छलटा पण राज्याचा उपमुख्यमंत्री किंवा राज्याचा तत्कालीन विरोधी पक्ष नेता जर वेषांतर करून देशाच्या गृहमंत्र्यांना भेटत असेल तर गृहमंत्र्यांना सुद्धा हे मान्य आहे का ज्यांच्याकडे सु देशाच्या सुरक्षेचा व्य प्रश्न आहे किंवा विभाग आहे त्या देशाच्या गृहमंत्र्यांना देशातल्या एका शासकीय यंत्रणेतला महत्त्वाचा माणूस वेषांतर करून वेगळ्या नावाने आपल्याला भेटायला येतोय सुरक्षा यंत्रणेला चकवा देऊन येतोय असा गृहमंत्री हा माझं म्हणत नाही की जागेवर राहताच कामाने की जो सरकार पाडण्यासाठी पक्ष फोडण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेशी खेळ करतोय हा गृहमंत्री जागेवर राहता कामाने या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे जो जो संपूर्ण आपले अधिकार स्वतःच्या पक्षाच्या हितासाठी वापरतोय हा गृहमंत्री देशाचा गृहमंत्री म्हणून राहायला लायक नाही सारी आपण एक काम करा नवीन एक पुरस्कार जाहीर करा की कंत्राट आणि ज्याने हमी दिली होती पहिले मराठी मी बोलतो ना ज्याने आधी छातीठोकपणाने सांगितलं की दोनशे वर्ष खड्डे पडणार नाही तर त्याला एक एक असतं ना युगपुरुष तो एक नवीन पुरस्कार करा खड्डा पुरुष आणि खड्डा पुरुष म्हणून ज्यांनी हे हामी दिली होती की 200 साल कुछ होगा नहीं गड्ढे नहीं होंगे तो अभी हिंदी में कैसे खड्डा पुरुष को क्या करेंगे गड्ढा पुरुष डड्डा नहीं है गड्ढा बोल रहा हूँ तो ऐसा एक पुरस्कार डिक्लेअर करो सर पिछले कुछ दिनों में, में रेल घटना बहुत हुई आज फिर मुझे आगरा रेल घटना हुई है जिस तरह से हो रहा है और अश्विनी वैष्णव उन्हें नहीं कल जिस तरीके से राहुल गांधी जी भाषण देते वक्त अपने अर्थ जी मजा ले रहे थे हंस रही थी ये कोई मंत्री क्या मंत्री बनाने के लायक है कोई भी नहीं है जैसे मैंने बात कही कि गृह मंत्री लायक नहीं है अर्थ भी हंस रही है वैसे ही रेलवे मंत्री क्या कर रहे हैं अपना काम छोड़कर सभी काम कर रहे हैं सर रेलवे मंत्री लक्ष्य देते हैं कारण कि लगातार ये मोटा लगातारोटाता है ना ने के लिए वही तो मैं बोल रहा हूँ ना डबल इंजन ट्रिपल इंजन सरकार की बात चल रही है लेकिन इंजन पटरी से उतर रहा है रेल रेल, रेल गाड़ियां उतर रही है उनके एक्सीडेंट बढ़ते जा रहे हैं तो ये सब नाकामयाब नाकाम मंत्री हैं इनको इस्तीफा देना चाहिए सर में लैंडस्लाइड ठीक है अभी सारी बातें आमदारांच्या अपात्रेत येत्या पाच दहा वर्षात निकाल लागेल ला असं मला कळलेलं आहे बघू <laughs> आशा करतो अशी पाच दहा वर्षात तरी निकाल लागेल चला धन्यवाद धन्यवाद